नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या लातूर शहरात गेल्या काही दिवसांपासून मटका, गुटखा, अंमली पदार्थ आणि अवैध सावकारीचे प्रमाण वाढत चाललेले आहे. याबाबतीत काल लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत लातूर शहर मतदारसंघाचे आमदार तथा काँग्रेस नेते अमित देशमुख यांनी पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यासमोरच तक्रारीचा पाढा वाचला होता. आमदार अमित देशमुख यांनी केलेल्या तक्रारीबाबत पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. लातूर शहरासह जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस प्रशासनाने योग्य ती पावले उचलण्याची सूचना क- केल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच कोणत्याही गुन्हेगाराला पाठीशी घालणार नसल्याचे ते म्हणाले. गुन्हेगारीवर आळा बसावा यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरात सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येणार आहेत. यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत निधीची तरतूद करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली आहे. लातूरच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात परिसरातील भरोसा सेलच्या इमारतीचे उद्घाटन सोहळा आज पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते पार पडली. या सोहळ्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. मंत्री.
लातूर शहरामध्ये मटका, सावकारी, कब्जे, गुटखा, अंमली पदार्थ याचं चलन वाढत चाललेलं आहे. कदाचित उदगीरमध्ये, निलंग्यामध्ये, औशामध्ये त्याचं लोन अजून आलं नसेल, पण वेळ लागणार नाही,
नाही, नवाब साहेब आल्यापासून सगळीकडे बंद झाले मला वाटतं.
वेळ लागणार नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये सुद्धा मला असं वाटतं की लातूर शहरामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. आज कोटानंतर लातूरकडे पाहिलं जातं. लातूरची आर्थिक उलाढाल सुद्धा शिक्षण या क्षेत्रामुळे आहे आणि म्हणून याला आपण जपलं पाहिजे. जिल्हा पोलीस अधीक्षक इथं आहेत, तर म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील मला कौतुक करावं असं वाटतं की अलीकडे लातूरमध्ये गुन्हेगारीमध्ये दुर्दैवाने जे खून झाले त्याचा तपास त्यांनी जलद गतीनं केला आणि त्या आरोपींना त्यांनी अटक केली आणि आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यामुळे अनेक वेळा आपण त्यांना प्रश्नच करतो आणि दोषच देतो, पण जिल्हा पोलीस अधीक्षकांचं देखील मला कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी तत्परतेनं या सगळ्या संदर्भामध्ये पावलं उचलली. आणि मला कधी कधी असं वाटतं की या येणाऱ्या काळामध्ये ही गुन्हेगारी जी आहे, जे आव्हान राज्यापुढे आहे, किमान लातूरमध्ये त्याच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवण्यामध्ये यशस्वीरित्या आपल्याला पावलं उचलावी लागतील.
देशमुख यांनी काल लातूरच्या वाढत्या गुन्हेगारी संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. आपण येत्या काळामध्ये ही सर्व गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी कसे प्रयत्न?
नाही, आता अ, पोलीस अधीक्षक आणि त्यांचे हे गुन्हेगारी नियंत्रणामध्ये राहावी हा प्रयत्न तर असतोच आणि त्याच्यासाठी थोडंफार काही उपाययोजना त्यांना डी पी डी सीतनं पोलीस अधीक्षकांना करून पाहिजे होत्या. त्याच्याबद्दल त्यांनी काल अ, मला कलेक्टर मॅडमना आम्हाला काही अ, म्हणजे त्यांचे प्लॅन म्हणा, प्रकल्प म्हणा त्यांनी आमच्या पुढं मांडलेत आणि त्याला डी पी डी सीतनं निधी उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी होती. तर त्याचा आम्ही अ, विचार करून हे मेन म्हणजे लातूर शहरातलं सी सी टी व्हीचं जे आहे की आज गुन्हेगारीवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा शहरावर लक्ष ठेवण्यासाठी आपण म्हणू सी सी टी व्ही सगळीकडे आता उपयुक्त ठरायला लागलाय. आणि पूर्वीची जी सी सी टी व्ही यंत्रणा आपली होती ती बऱ्यापैकी मोडकळीस आली आहे. त्यामुळे नवीन यंत्रणा उभं करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांचा आहे आणि तो आम्ही काल कलेक्टर मॅडम आणि मी आम्ही डी पी डी सीमध्ये आम्ही मान्य पण केला आहे. जास्तीत जास्त निधी देण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि या माध्यमातनं गुन्हेगारीवर वचक राहावी, त्यांच्यावर आळा बसावा हा प्रयत्न आमचा नक्की राहील. आणि बाकीचं जे काही हे असेल ते पोलीस अधीक्षक वेळोवेळी लक्ष देऊन त्यांनी सूचना खालच्या त्यांच्या यांना देत राहाव्यात. कुठेही कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम हे जिल्हा प्रशासनाकडनं होणार नाही याची मी आपल्या सर्वांना खात्री देऊ इच्छितो. आणि कुठेही त्याचं राजकीय वगैरे असं काही त्याच्यामध्ये हस्तक्षेप कोणाचाही असणार नाही हे आपल्याला नक्कीच मी सांगू इच्छितो.
सर, एक कॉलेज.